गेल्या वीस वर्षापासून तुम्ही हा दुधाचा व्यवसाय करताय आणि अलीकडच्या सहा वर्षापासून तुम्ही ब्रिडिंगचा ब्रिडिंगवर काम करताय.
ब्रिडिंगवरती.
तर एक वेळ अशी आली होती की तुम्ही दुधाचा व्यवसाय सोडून देण्याच्या मूडमध्ये होता. काय घडलं होतं?
सर सोडण्याच्या ह्याच्यात नव्हतं, पण काय झालं, दुधाला भाव नसल्यामुळं आणि एक घरची आर्थिक परिस्थिती थोडीशी क खालावलेली होती आणि शेतीत फक्त चाराच आणि गाईच आणि कुटुंबाचा पण थोडंसं न कळत कळत रोष होता का बा हे सोडून द्यायला पाहिजे, धंदा थांबायला पाहिजे कुठेतरी.
हां. हं. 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 बर.
पण मला स्वतःवरती विश्वास होता, एक ना एक दिवस आपला येईल सर, आणि कळतच्या रूपाने तो दिवस आला सर.
हं. हं. पण काय घडलं होतं, काय कसं कसं बदललं हे चित्र?
ब्रिडिंग सर, ब्रिडिंगवरती काम केलं, चांगल्या काही तयार केल्या आणि माझ्याकडे काही पन्नास लिटर प साठ लिटर दूध देऊ शकता.
हां.
मी किती जरी सांगितलं तर मी कुटुंब सोडलं तर गाव माझं गावसुद्धा विश्वास ठेवत नव्हतं.
बर.
पण हे सिद्ध करण्याकरता मला दोनशे किलोमीटर तिथं जावं लागलं सर, नगर जिल्ह्यात कळस, अकोले तालुका, कळस कॉम कृषी हा स्पर्धेसाठी.
कुठं? त्या स्पर्धेसाठी?
आणि तिथे गेल्यानंतर लाईव्हमध्ये जेव्हा महाराष्ट्रानं पाहिलं खरंच दूध देतात, त्यावेळेस गा प्रत्येकाला एक विश्वास वाटला सर का देऊ शकता एवढं पंचेचाळीस ते पन्नास लिटर दूध,
बर. हां. बर बर बर. हां. खरं तर पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकामध्ये तसा फारसा फरक नाही.
फरक नाही सर. ना
हां, म्हणजे खरं म्हणजे तुमची पहिल्या क्रमांकाचीच गाय होती ती. नगर जिल्ह्यामध्ये एक गायीची मिल्किंग स्पर्धा नुकतीच पार पडली आणि या मिल्किंग स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भोकनगाव तालुका कन्नड येथील एका शेतकऱ्याच्या गायीला दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. ही स्पर्धा कशा रीतीने आयोजित केली होती आणि या गायींना द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस किती मिळालं होतं, या गायीने दूध किती दिलं होतं, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जी स्पर्धा पार पडली होती ती कुठं आणि कधी घेतली होती आणि तुमच्या गायीला दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे बक्षीस मिळालं होतं त्याला दूध किती निघालं होतं?
अहिल्यानगरमध्ये अकोले म्हणून तालुका आणि कळसगाव, कळसगावामध्ये ते स कृषी हे होतं प्रदर्शन, राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन होतं आणि नऊ जानेवारी ते तेरा जानेवारी हे पाच दिवस ते प्रदर्शन होतं.
हां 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 हां.
तिथं आपल्या गाईने द्वितीय क्रमांक साडे पंचेचाळीस लिटर आणि तृतीयाला साडे त्रेचाळीस लिटर दूध दिला.
आणि पहिली जी होती ती गाय कुठली होती आणि तिने दूध किती दिलं होतं आणि तुमच्या दोन्ही गाई द्वितीय आणि प्रथम क्रमांकामध्ये फरक किती होता?
जी प्रथम क्रमांकची गाय होती ती श्रीरामपूरची होती, आशुतोष भोसले शेतकऱ्याचं नाव, तिने शेहेचाळीस लिटर दूध दिलं आहे आणि आपल्या गाईने साडे पंचेचाळीस दिलं होतं, अर्धा लिटरचा फरक.
हां हां हां. म्हणजे फक्त अर्धा लिटरचा फरक आहे, म्हणजे एवढा मोठा काय फरक नव्हता. ती कोणती गाय आहे तुमची?
ती साईडला उभी सर ती
साईडला उभी आहे का? बरं. तिसरी क्रमांकाची जी होती ती ती गाय कुठे आहे?
ती विकली सर मी, म्हणजे हा सात गाई विकल्या सर मी नंतर.
विकली. हे तिसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक मिळालं होतं ती गाय किती वेताची होती आणि किती रुपयाला विकली ती?
सर ती अडीच लाख रुपयाला दिली आणि चौथ्या वेतात होती ती,
आणि द्वितीय क्रमांकाची जी गाय आहे ती किती वेताची?
दुसऱ्या दुसऱ्या वेतात आहेत सध्या.
मग आणखी ती जी वाढू शकेल का ती?
हा सर पन्नास प्लस, म्हणजे आता पन्नासवरती आहे ती, पंचावन्नच्या आसपास दूध होईल तिचं.
हां,
नाही पुढच्या वेतात, पुढच्या वर्षी.
पुढच्या वेतामध्ये. तुम्ही हा जो दुग्ध व्यवसाय करताय तो कधीपासून करताय आणि कसं काय वळले या व्यवसायाकडे?
सर वीस वर्षापासून करतोय मी, पण मग एका गायीपासून सुरुवात होती माझी सुरुवातीला, हळूहळू वाढत आणि एक सहा वर्षापासून ब्रिडिंगवरती काम करतोय मी.
हां हां
चांगले सिमेंट यूज करून घरीच कालवडी तयार करणं.
हां. मग तुमचा बिझनेस जो आहे तो दूध उत्पादनाचा आहे का ब्रिडिंगचा आहे?
अ, दोन्ही पण सर. अ, कमी गाईमध्ये जास्त दूध काढणे आणि चांगल्या सिमेंट्सनी चांगल्या कालोडी गोठ्यात तयार करून काही वर्षाला एक दोन पाच कालोडी विकणे गाभण करून असं.
हां, बर बर मग किती वर्ष झाले मग तुमच्या ह्या व्यवसायाला?
अ, वीस वर्षापूर्वी सर याच्यात.
आणि हे मुक्त गोठा कधीपासून केला आहे?
मुक्ताला तरी एक स बारा तेरा वर्ष झाले असतील.
आता बरेच शेतकरी म्हणतात की दूध व्यवसाय परवडत नाही आणि मग तुम्ही तर म्हणता परवडतं, कसं काय परवडतं सांगा बरं?
सर माझ्यासारखं जर केलं फिडिंग मॅनेजमेंट आणि ब्रिडिंग स्वतःच्याच गोठ्यात जर चांगल्या कालोडी तयार केल्या आणि प्रत्येक गायीने जर चाळीस पंचेचाळीस प्लस दूध देणाऱ्या गाई जर आपल्या स्वतःच्या गोठ्यात तयार केला तर परवडतो.
हां हां हां
पण वीस आणि पंचवीस लिटरचं दूध देणाऱ्या गाई ठेवून आता तरी हा धंदा हा दोघं तिकडे जाणार आहे.
हां
दुधाच्या धंद्यात काही उरलेलं नाही आहे.
मग तुम्ही आता पंचवीस लिटरपर्यंतची गाय असली तरी परवडत नाही, तीसपर्यंत.
तीचपर्यंत सरी परवडत नाही, कारण दुधालाच भाव नाही सर, काहीच राहत नाही त्याच्यातून.
हां, सध्या भाव काय? आणि पाठीमागे लोक म्हणत होते दुधाचे भाव पडले, तर किती होते भाव होते
साहेब वीस बावीस रुपयांनी रेट मिळत होता आम्हाला.
आणि आता काय
शेण विकून सुद्धा काहीच राहत नव्हतं सर त्याच्यात.
म्हणजे परवडत नव्हतं.
नाहीच.
आणि आता काय भाव आहे सध्या?
आता तेहतीस रुपये झाला.
तेहतीस. तो कसा आहे वाटतं तुम्हाला?
हां, तीन पाच नाही परवडत सर, पण मग आता एक लावून धर नाही मला परवडत.
मग तुम तुम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याला जर दुधाचा धंदा परवडायचा असेल तर किती भाव मिळाला पाहिजे साधारणतः?
हां, कमीत कमी चाळीस पंचेचाळीस रुपये तरी कमीत कमी पाहिजे सर.
बरं, परंतु काय होतं, अनेक शेतकऱ्याकडे ज्या गा गायी असतात त्या कमी दूध देणाऱ्या असतात. समजा त्याच्यात समजा पंचवीस लिटर दिलं आणि तुमचं चाळीस लिटर दूध दिलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा मग फरक फरक पडतो भावाच्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला ती परवडतं आणि त्या शेतकऱ्याला परवडत नाही. मग ती कमी शेत दूध देणारा म्हणतो की आम्हाला गाई पाळणं काय परवडत नाही, असं होतं ना.
तेच ना सर, दहा लिटरची गाय जरी ठेवली तरी चारा तेवढाच खाणार आणि साठ लिटरची गाय जरी ठेवली पन्नास साठची तरी चारा तेवढाच लागतो.
हां हां
चारा काही एक्स्ट्रा लागत नाही ना.
हां बरं
आणि सगळं एवढा खर्च करून जर पंचवीस लिटर दूध काढायचं तेवढाच चारा, तर खर्च वाढणारच नाही.
हां बरं. तुम्ही जी सुरुवात केली होती ती सुरुवात कशी काय झाली आणि त्यावेळेस ती जी तुम्ही गायी आणल्या होत्या त्या गायी कुठून आणल्या होत्या आणि कोणत्या प्रकारच्या होत्या, त्या कोणत्या जातीच्या होत्या?
सुरुवातीचा जो जुना काळ होता सर, तर एका गायीपासून सुरुवात होती माझी.
हां
अशाच तीस लिटरपर्यंत त्या काळातही गाई होत्या माझ्याकडे.
हां कुठून आणल्या होत्या आणि कोणत्या
नाही, घरी अशीच इथं लोकलच कुठून तरी खरेदी दहा बारा हजार सुरुवातीच्या काळातला विषय तो.
कोणत्या जातीच्या होत्या त्या?
एच एफच एच एफच एच एफ हा टक्केवारी असते सिमेंट्सवरती सर.
याच्या आता हे सगळं याचे येतं आणि ह्याच्यामध्ये काय टक्केवारी असते का?
टक्केवारी सत्तर पंच्याहत्तर शंभर टक्केपर्यंत सिमेंटचं ते, पण आपल्या वातावरणात जी सूट होती.
हां
पण आता माझ्याकडे तरी साठ लिटर दूध देते ही गाय सध्या, पण काही प्रॉब्लेम नाही तिला, ताप थंडी वगैरे आजार कधीच नाही.
हां हां साठ लिटर दूध हां, तीन टाईम मिल्किंग, तीन टाईम मिल्किंग करतात तुम्ही.
साठ लिटर देते तीन टाईम मिल्किंगमध्ये. हां,
आणि ही किती वेताची?
हे चौथ्या होतात सर आता.
मग ही का स्पर्धेला नेली नव्हती?
त्यावेळेस तिला खाली होऊन डिलिव्हरी होऊन फक्त पाच दिवस झाले होते सर. म्हणजे दुधावरती नव्हती, मिल्किंगवरती नव्हती ती.
हां हां म्हणजे ट्रान्सपोर्टला प्रॉब्लेम आला असता तुम्हाला.
नाही, दुधावरतीच नव्हती ना. दुधावरती यायला कमीत कमी एक पंचवीस हा एक महिना असं लागतो.
हां, कवळं दूध होतं. हां, आणि तुम्ही सांगत होते की ब्रिडिंगचं पण करता म्हणे, तर मग साधारणतः वर्षाला किती गाय विकता काय असं आहे का काय?
एक पाच सहा सर दरवर्षाला कालवडी विक्री होतात.
कालवडी म्हणजे कशी कशा प्रकारे विक्री जातो सांगा ना.
गाभण करून सर, गाभण करून चांगले सिमेंट सोडायचे इम्पोर्टेड आणि स समोरच्याला गॅरंटी दिल्यानंतर माझ्या कालवडी शक्यतो एक पाच सात किलोमीटरच्या आतच विक्री होऊन जातात, म्हणजे बाहेर पाठवायची गरज नाही.
हां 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 म्हणजे किती वेताचे असतात त्या साधारणतः?
पहिले किंवा दुसरे होतात.
काय किमती कशा राहतात त्या?
सर मी आता कमीत कमी दीड लाखापासून तर हायेस्ट साडेतीन लाखापर्यंत कालवड विकली माझी.
ब- ब- भावामध्ये जो फरक आहे तो कशामुळे असतो तो?
क्वालिटी आणि दूध सर. जर कमी दिवसाची गाभण असली तर कमी रेटने जाणार आणि जर दूध काढून दिलं गॅरंटीनुसार तर मग रेट चांगला मिळतो किंवा आजूबाजू ज्यांनी घेतली त्यांना विश्वास आहे की इथं चांगल्याच गाई मिळतात, मग ती पाहिजे तशी किंमत.
म्हणजे हां हां मग आता तुम्ही ज्या गाई कारवडी विकलेल्या आहेत हा, तर त्याचं साधारणतः दूध किती निघतं?
हं. पहिल्या वेतात पस्तीसच्या आसपास आहे, बत्तीस ते पस्तीस लिटर दिलं आहे, काही ठिकाणी अडतीस दिलं आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या वेतात जे आहे तर सरासरी पन्नास प्लस आहे.
हां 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 पन्नास.
ह्याच गाईची आहे सर मी साडेतीन लाखात विकली, तीन लाख एकावन्न हजार सहा महिन्याची गाभण आणि आता ही पंधरा महिने झाली, तिला आता अ, भरवलं सिमेंट, चांगल्या सिमेंट्सने गाभण आहे ती सध्या.
पाच. हां हां हां
पण दुसऱ्या वेतात असं वाटतं का अ, तीन चार लाखाच्या साडेतीन चार लाखाच्या वरती जाईल सर ती.
बरं.
पहिल्या वेतात तरी अडीच लाखाच्या वरती किंमत राहील तिची.
आणि हे जे तुम्ही कारवडी गाभण करून देता म्हणता, मग त्यासाठी काही अं, काय प्रकार कसा आहे? म्हणजे ते आर्टिफिशियल इन्सेमिनेशन करता, म्हणजे कृत्रिम रेतन करता का वळू पाळलेला आहे तुम्ही?
नाही, कृत्रिम रेतन आहे. चांगले सिमेंट्स ते कंटेनर आमचं स्वतःचं आहे, कंटेनर ते सिमेंट्स ठेवतो.
हां हां
चांगले सिमेंट्स अगोदरच आणून ठेवलेले असतात आम्ही आणि गाय माझ्यावरती आल्यानंतर आपल्या वेळेनुसार डॉक्टरला बोलून आपल्या पद्धतीने ते आय करून घ्यायचं.
बर. हां हां मग आता तुम्हाला हे दुधापासून पैसे जास्त मिळतात का ह्या ब्रिडिंगपासून पैसे मिळतात?
ब्रिडिंगपासून जास्त पैसे मिळतात मला
ब्रिडिंगपासून जास्त मिळतात. साधारणतः वर्षाला किती मिळतात?
सर. सद आता ह्यावेळेस विकलं मी सर अठरा लाखाच्या कालवडी विकल्या. हं.
आणि ह्याचा जो मेन खर्च आहे तो आहे खाद्याचा.
हं.
मग हे खाद्याचं व्यवस्थापन आहे ते कसं करता तुम्ही ते?
सर शंभर टक्के कणसाचा मुरघास आहे माझ्याकडं, अ, कणसासकट मक्याचा सहा कणसासकट शंभर टक्के.
हां, कणसासकट. बर बरं.
वर्षभराचा स्टॉक आम्ही पावसाळ्यात आणि हिवाळ्यात करून ठेवतो तो वर्षभर एवढं.
साधारणतः किती ग- करत असाल तुम्ही मुलगा?
आता सध्या साठ टन केलेला आहे सर.
आणि तुम्हाला जमीन किती आहे?
अ, जमीन दहा एकर आहे.
मग सगळं अं, तुमच्याकडे म- मकाच असतो का बाकी कोण विकत घेता?
अ, नाही, मक्का असते पण यावर्षी नवीन ऊस लावला, पाणीचे थोडंसं होतं नियोजन, बाकी चारा विकत घेतला यावर्षी.
हां हां मग मका विकत घेतलाय तो काय साधारणतः काय भाव मिळतो ते?
हं. अ, सात हजार रुपये ट्रॅक्टर प्रमाणे भेटलं सर.
आणि त्यात किती टन होतो मग?
एका ट्रॅक्टरमध्ये दोन टन येतो सर सरासरी.
आणि भाव काय म्हणले?
सात हजार रुपये ट्रॅक्टर.
मग तो मुरघास आहे तो वर्षभर पुरतो का तुम्हाला साठ टन?
अ, नाही, कमी पडला तर अंदाजानुसार सर. आता गाईची संख्या कमी असल्यामुळं कमी केला.
हां हां हां
जर संख्या जास्त असली तर मग त्याप्रमाणे करावं लागतं.
मग तुमच्याकडे जास्तीत जास्त गायीची संख्या किती होती?
आता पंचवीस होते अगोदर, पण आता संख्या छोट्या जास्त आहे ना, आता अकरा छोट्या आणि सहाच मोठ्या आहे माझ्याकडे, सतरा एकूण आता.
बर. आणि मग ह्या मुरघासाच्या व्यतिरिक्त काय मॅनेजमेंट खताचं खा खात पशुखाद्य.
अ, पशुखाद्य हं. ज्या वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला जी कंपनी हे होईल त्या कंपनीचं पशुखाद्य गाईच्या दुधानुसार त्या कालवडी त्यांचं वेगळं असतं आणि गाईचं वेगळं.
हां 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 बर. आणि ह्या ह्याच्यामध्ये आता जर्सी गायला म्हणतात की बरेचसे काय आजार होतात, काय होतात, मग काय औषधं पाणी ते कसं करतात ते?
अ, काहीच नाही सर, शंभर टक्के क- माझ्या गोठ्यात तरी आजार नाही कुठलाच.
आणि मला एक तुमच्याकडे ही पण दिसली एक अं, गिर गाय, ती कशा ठेवली मग?
हं, हं. सर तिच्यावरती पण काम चालू आहे माझं. तिच्यावर पण चांगले सिमेंट सोडून मी दोन कालवडी तयार केल्या. ती एक एक ए बी एस राज आणि दुसरा ए बी एस गणपती म्हणून, तिच्यापासून पण दोन कालवडी तयार केल्या चांगल्या.
हां हां मग कुठलं सिमेंट होतं ते?
आता ए बी एस राज ती स्वतः बायपच्या विठ्ठल या सिमेंटची आहे.
हां
बायप विठ्ठल सेक सिमेंट्स.
विठ्ठल म्हणजे काय आहे?
सिमेंटचं नाव आहे सर त्या कांडीचं, जे येतं ट्यूब येतं ना त्याचं नाव.
हां, मग ते त्याचा जे वीर्य कुठलं पकडतात ते?
अ, ते वळूच आहे सर, शेत्यांचे जे वळू असतात त्याला नाव दिलं आहे त्यांनी अ, विठ्ठल म्हणून त्या वळूला.
हां हां, विठ्ठल नाव.
हं.
मग हे बायपकडे वळू आहे तो.
हा वाळेपुढे.
आणि बाकीच्या ह्या त्या त्याच्यासाठी कुठलं वीर्य वापरतात?
सर बायपचे काही ए बी एस आता वर्ल्डवाईडचे वापरले मी, वर्ल्डवाईड डब्ल्यू डब्ल्यू एचचे जे अमेरिकेतून येतात सर ते सिमेंट्स, W W S world wide
हां, डब्ल्यू डब्ल्यू काय म्हणले तुम्ही? World wide cement. मग ते काय विकत मिळतं का ते?
विकत मिळतं सर.
माझ्यावर आल्यानंतर तुम्ही करत असाल ना या वीर्याचा वापर.
हो सर, हो
भाव कसे राहतात त्याची?
सर. पंधराशे रुपयापासून तर नऊ हजारपर्यंत सिमेंटचे, आठ हजार आठशेपर्यंत रेट सर.
आता तुमच्या बाजूला जी कालवड दिसते एकदम तिचा रंग वेगळाच आहे, ती कोणतं सिमेंट वापर केला तिचा?
सर ही जी कॉम्पिटिशनला गाय नेली होती त्याच गायची कालवडी पहिल्या युगातली, ही स्वतः ए बी एस रोडिओची आहे आणि आता ती वर्ल्डवाईडच्या मिल्की या सिमेंट्सना गाभण आहे.
हां हां हां, बरं. काय किंमत असेल हो त्या सिमेंटची?
आठ हजार आठशे रुपये सर.
म्हणजे सगळ्यात महाग दिसतं हे सिमेंट.
हो सर.
हां, बरं. काय फरक दिसतो का तुम्हाला त्यामध्ये त्या सिमेंट वापरल्यामुळं?
फरक काय सर, आता ते होणारे कालवडीपासूनच लक्षात येईल ना, आता नाही सांगू शकत ना सर.
हां, बरं. पहिलं वापरलं नव्हतं का ह्याला?
नाही, आता दोन महिन्याची गाभण पहिल्याच होतात ती.
बरं. हे जी काय किंमत राहील आता पहिला रोय नाही, काय किंमत राहील समजा
सर डिलिव्हरीच्या वेळेस अडीच ते तीन लाख रुपयाच्या प्लस राहील सर किंमत.
हे जी? बरं. लोक मागत असतील, तुमच्याकडे वेटिंग आहे म्हणलं तर लोक मागतच असतील ना?
सर विक्रीचं सध्या तरी विषयच नाही ना आता.
नाही, सगळं बुक आहे. पूर्वी काय व्हायचं की म्हणजे गाय किंवा म्हैस हिटवर आली, माझावर आली की त्याच्या मागं ते रेडा किंवा बैल सोडला जायचा आणि त्यापासून काय एकच त्याला वासरू व्हायचं. पण हे आर्टिफिशियल इन्सिमिनेशन आहे, म्हणजे कृत्रिम रेतन आहे, तर त्याच्यामध्ये तसं होत नाही.
बरोबर. नाही,
म्हणजे एखाद्या जातीवंत वळूचं जे वीर्य काढतो ते विशिष्ट तापमानाला आपण साठवतो आणि त्याचा वापर अनेक गायीसाठी किंवा म्हशीसाठी करू शकतो. बरोबर आहे. मग हे जे वळू असतात ज्याचं वीर्य गोळा केलेलं असतं त्या कंपन्यांनी, तर ते त्यांचंच का घेतात वीर्य?
बरोबर
काय एखाद्या जातीवंत वळूचंच घेत असतील ना कुठल्या तरी?
बरोबर सर.
हां,
प्रत्येक कंपन्याकडे प्रत्येक जातीची वेगवेगळ्या जातीची वळू आहे.
ते जातीवंत वळू म्हणतात त्याला
प्रत कंपन्या पण वेगळ्या आहे आणि जातीवंत वळू आहे. ते त्यांच्या आईचं दूध, वडिलाचं दूध असे सगळं त्याचे ते हे बघून, कुंडली बघून मग ते सिमेंट तयार करतात सर.
ते. हां हां,
ते
त्याला इंग्रजीमध्ये काहीतरी नाव आहे, त्याला काय म्हणतात त्याला? प्री डिग्री काहीतरी नाव आहे ते.
पेटेगिरी चेक करावं लागते, आपण जसं जन्मकुंडली म्हणतो ना.
हां, पेडिग्री म्हणजे त्याचे आई वडील किती दूध होत देत होते त्यांचं त्याचे रेकॉर्ड असतं त्याच्याकडे.
हां हां सगळं सगळं.
ज्या वळूपासून जी गा कालवड उजवली तिने जर जास्त दूध दिलेलं असेल तर त्या वळूचं वीर्य घेतलं जातं, असंच ना?
हो
मग आता तुमच्याकडे ज्या गायी आहेत त्या एकदमच साठ लिटरवर गेलेल्या नसतील ना?
हो. नाही सर, त्याच्यात आता जवळपास सहा सात वर्ष गेली माझी त्या कामावर.
हां, बर.
मग थोडीशी पिढी चेंज, सिमेंट चेंज करत करत इथपर्यंत पोहोचलो.
हां, मग आता दूध व्यवसाय शेतकऱ्यांना जर परवडायचा असेल तर काय शेतकऱ्याला संदेश काय देणार?
फक्त बिडिंगवरती काम करणे, स्वतःच्या गोट्यात चांगल्या गाई तयार करणे आणि फिडिंग नियोजन, चारा एकसारखा चारा पाहिजे.
हां हां, बर.
शक्यतो मुरघास जर असला तर शंभर टक्के दूध चांगलंच निघतं.
हां, आता तुमचा हा मुक्त गोठा आहे, प- पिण्याच्या पाण्यासाठी हौद पण तुम्ही ठेवलेला आहे, चाऱ्यासाठी पण तुम्ही गव्हाण ठेवलेली आहे आणि इथं कोंबड्या पण दिसतात. कोंबड्या कायसाठी येतात?
कोंबड्याचं सर हे जे शेण पडतं ना, त्याला ते पायाने उकरत राहतात, जागा स्वच्छ स्वच्छ राहते, कोरडी, गोचिड गोमाशा होऊन देत नाही कोंबड्यामुळे.
हां. हां. हां.
गोचिड आणि गोमाशा होतच नाही.
मग त्याचे अंडे का जमिनीत असतात का?
हा सर, गोचिड जिथं जागा सापडते तिथं अंडे घालत्या.
हां, जमिनीत.
हा, जमिनीत गव्हाणीच्या खाली आजूबाजूला, आणि कोंबड्या ते अंडेच तयार होऊन देत नाही त्यांचे, हा, खाऊन टाकतात ते.
हां. ते खातात ते.